मृत अंगणवाडी मदतनीसाच्या नावाने मानधन काढण्याचा आरोप, आमदारांचा कारवाईसाठी आठ दिवसांचा अल्टिमेटम. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. akkalkuwa तालुक्यातील बाबानगर येथे एका मृत अंगणवाडी मदतनीसाच्या नावाने परस्पर मानधन काढल्याचा गंभीर आरोप आमदार आमशा पाडवी यांनी केला आहे. शांता जयंतीलाल तडवी या अंगणवाडी मदतनीसाचे अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले. मात्र बालविकास प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षिका यांनी संगनमत करून त्यांना मृत घोषित न करता त्यांच्या जागी दुसऱ्या महिलेला कामावर ठेवले आणि त्या महिलेच्या खात्यावर मानधन जमा करून शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप आमदारांनी केला आहे. या प्रकरणी दोन महिन्यांपूर्वी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई न झाल्याने आमदार पाडवी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी आठ दिवसांच्या आत दोषींवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. आमदार पाडवी यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना निलंबित करण्याची मागणी केली आहे. एका आमदाराच्या तक्रारीची दखल वरिष्ठ अधिकारी घेत नसतील तर सामान्य जनतेच्या तक्रारींची काय दखल घेतली जाईल, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे जर आठ दिवसांत कारवाई झाली नाही तर आंदोलन अटळ आहे, असे त्यांनी स्पष्ट केले.
जय महाराष्ट्र. आज या एक तक्रार आहे. मी आमशा फुलजी पाडवी, विधानसभा आमदार, akkalkuwa तालुका, akkalkuwa Akrani. आज मीडियासमोर येण्याचं कारण आहे का ज्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे कलेक्टर आहे, सी ओ आहे आणि बी डी ओ आहे, हे घटना माझ्याकडे एक जे एक माता मृत्यू झाली आहे आणि त्याच्या मुलाने माझ्याकडे तक्रार केली आहे. ते बाबानगर, मेवा सांकोशीरच्या बाबानगर पाडा आहे. जे बाय अंगणवाडीमध्ये हेल्पर म्हणून लागली होती, ते लागली तेव्हापासून तिच्या नावाने दुसरी बाय काम करत होती. पण ते बाय मरून गेली, ते महिन्यानंतर सहा महिने झाले तरी त्याच्या नावाने पगार दुसरी बाय घेत होती. आणि म्हणून ते तक्रार माझ्याकडे त्या मुलाने केली. नंतर माझी आईची पगार दुसरी बाय घेते आहे आणि या अधिकारींना वारंवार मी तक्रार करतो आहे तरी माझी आईची पगार दुसऱ्याला देतो आहे. आणि म्हणून माझ्याकडे तक्रार केली. नंतर या जिल्ह्याचे कलेक्टर आणि सी ओ आणि बी डी ओला मी माझ्या पत्रावर तक्रार केली.
जवळजवळ दोन महिने झाले आहे ते तक्रार कलेक्टर कडे आहे, सीओ कडे आहे, बीड. दोन महिन्यात जे आमदारने तक्रार केली आहे की जे संबंधित दोषी सीडीपीओ आहे किंवा सुपरवायझर आहे त्यांच्यावर चौकशी करून गुन्हे दाखल करा. पण एवढे निष्क्रिय या जिल्ह्यामधले अधिकारी आहे तर त्याने आतापर्यंत लक्ष दिलं नाही. एक आमदारने तक्रार केली नंतर त्याच्या आठ दिवसाच्या आत निवारा करायला पाहिजे, दोन महिने होऊन गेले. पण मला वाटतं जो इथला जो वाघ म्हणून आहे सीडीपीओ तो यांना हप्ते पुरवत असेल आणि म्हणून त्यांच्यावर कोणती त्याची कारवाई होत नाही हे स्पष्ट होत आहे. कारण त्याच्या उदाहरण एक तुम्हाला सांगतो, मेलेली बाय आहे, मेलेली हे सगळे डेथ सर्वे तिकीट आहे, हे मेलेली बाय आहे याच्या हे पत्र जोडून दिलं आहे. मग दोन महिन्यामध्ये मला एक साधा उत्तर दिलं नाही, याचा अर्थ त्या अधिकारीला पाठीशी घालणारे जे अधिकारी आहे यांच्यावर सुद्धा ते सीओ असेल कलेक्टर यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे करणार आहे. कारण आता पंधरा तारखेला मी गेलो नंतर कलेक्टर मॅडमला सुद्धा मी सांगितलं, मॅडम हे जे तक्रार आहे हे दोन महिने झाले केव्हा तुम्ही कारवाई करणार? तर तिने पंधरा तारखेला मला सांगितलं की उद्याच्या उद्या मी त्यांच्यावर कारवाई करते, तुम्हाला माहितीसाठी ते आतापर्यंत आलं, आता हे सात दिवस झाले. सीओला भेटलो, सीओला सांगितलं तर म्हणे उस पे गुन्हा दाखल करणे होना, फिर कोण गुन्हा दाखल करेगा? एखाद गरीब राहणार तेव्हा ताबडतोब करणार. ते तक्रार मी राठोडच्या बद्दल या या सीओ नंदुरबारच्या सीओ कडे आठ महिने झाले आहे, हा पैसे खातो आणि या अक्कलकुवा तालुक्यामध्ये कुपोषण वाढवण्यामध्ये तो राठोडची जबाबदारी आणि त्या राठोडने जो सीडीपीओ आमच्याकडे आहे तो तळोदाला आहे आणि तळोदाहून अक्कलकुवा मोलगीचा चार्ज बी आहे. जो जास्ती पैसे कमवून देतो ते अधिकारी यांना पाहिजे, पैसे लुटण्यासाठी आदिवासीचे मुले मरण्यासाठी याने सोडलं आहे. म्हणून माझे मी मुख्यमंत्री साहेबांकडे तक्रार करणार, जर या आठ दिवसाच्या आत यांच्यावर सीडीपीओ सुपरवायझरवर गुन्हे दाखल नाही केले तर मी कलेक्टर आणि सीओच्या विरुद्धमध्ये सुद्धा आंदोलन करणार आहे. कारण एक आमदार पत्र तक्रार देत दिल्यानंतर यांची जबाबदारी काय आहे? चौकशी करायची माहितीसाठी खरं आहे खोटं आहे आम्हाला माहिती द्यायला पाहिजे. तसंच मी तुम्हाला आता जे भरती चालू आहे अंगणवाडीच्या, तो उमरागावचा विषय आहे, या वाघने या अधिकारीने काय नाटक केली ते तुम्हाला एक उदाहरण देतो. अंगणवाडी समोर आहे, पण तिने दुसऱ्याकडून पैसे घेऊन तिला लावण्यासाठी ते बाईला दाखवली या गावाची रहिवासी नाही. त्या बाईने माझ्याकडे तक्रार केली, हे अंगणवाडी हे माझं घर, एवढं अंधाधुंदीत चालतं. म्हणून या माझी या कलेक्टर आणि सीओला सुद्धा विनंती आहे, तुम्ही आठ दिवसाच्या आत जर कारवाई नाही केली तर तुमच्या विरुद्धमध्ये मी आंदोलन करणार म्हणजे करणार. जोपर्यंत या वाघला सस्पेंड करत नाही तोपर्यंत मी काय गुपचूप बसणार नाही. जे बाय मेलेली आहे तिला एक रुपया पगार भेटली नाही, मेल्यानंतर सुद्धा सहा महिन्यापर्यंत पगार देणारे अधिकारी डोळे मिचून जे अधिकारी नोकरी करता आहे यांना ताबडतोब सस्पेंड करायला पाहिजे. कारण मी मागेही तक्रार दिली आहे की प्रत्येक गरोदर माता असेल, गरोदर माताला तो आहार, अंडे, केळी हे जे आहार देत नाही आणि म्हणून कुपोषण वाढतो आणि त्याच्यामध्ये मोठे हप्ते गोळा करून देणारा हा वाघ आहे आणि त्याच्यावर मजा मारणारा राठोड आहे. जर या सगळे उघड केस आणताना या जिल्ह्याचे, नंदुरबार जिल्ह्याचे सीओ का डोळे मिचून बसले का? एक आमदारने तक्रार दिली नंतर त्याची जबाबदारी नाही का? या जिल्ह्याचे कलेक्टर आहे, कलेक्टरला सुद्धा मी पत्र दिलं, दोन महिन्यात एक उत्तर देऊ शकत नाही, तर सामान्य या आदिवासी जिल्ह्यामध्ये या सामान्य लोकांचे काय, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आठ दिवसाच्या आत ताबडतोब कारवाई करायला पाहिजे, नाही तर रस्ता रोको आंदोलन कलेक्टरच्या, सीओच्या आणि बीडीओच्या विरुद्धमध्ये करणार आहे.